विद्येचं माहेरघर अशी ख्याती असलेल्या पुण्यात गुन्हेगारांनी कळस गाठलाय. येरवडा कारागृहातून एक भयानक घटना समोर आली आहे. गुरुवारी सकाळच्या सुमारास कारागृहातून दहा ते बारा गुंड एकत्रित आले आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुण्यातील येरवडा कारागृहामध्ये एका अधिकाऱ्याला आंदेकर टोळीच्या गुंडांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कारागृहातील सुरक्षा रक्षक आणि अधिकारी देखील सुरक्षित नसल्याचं या घटनेमुळे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. या प्रकरणी दहा ते बारा जणांविरोधात येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या घटनेमध्ये कारागृह अधिकारी शेरखान पठाण हे जखमी झाले. येरवडा कारागृहाचे अधीक्षक सुनील ढमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी दहा ते बारा कैदी आणि शेरखान पठाण यांच्यामध्ये बाचाबाची झाली होती. त्यावेळी एकमेकांना शिवीगाळ करण्यात आली होती. त्यावरून ही धुसफूस सुरू होती. गुरुवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास पठाण यांच्यावर दहा ते बारा जणांच्या टोळक्याने हल्ला केला होता. पठाण यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. या घटनेची कारागृह प्रशासनाने गंभीर दखल घेतली असून पुढील कायदेशीर कारवाई केली जात असल्याचं अधीक्षक ढमाळ यांनी सांगितलंय.